मी आता इथं अर्धा तास झाला मॅडम उभा आहे इथे.
अर्धा तास?
हो.
मी तर आत्ता पाच मिनिटापूर्वी चहा प्यायला गेले.
अहो इथे आहे का? हे हे पण माझ्यासमोरच उभे आहे ना, हे पण इथं उभे आहेत ना. तुम्ही काय म्हणून आहात इथे ताई? तुम्ही काय म्हणून आहात इथं ताई?
लिपिक, कनिष्ठ लिपिक.
हे I card नाही गळ्यात, I card गळ्यात अडकवत नाही. I card I card I card का बरं गळ्यात नाही अडकवते तुम्ही? I card नाही आहे तुमच्याकडे?
आहे ना.
मग गळ्यात नाही अडकवलं? I card कुठे? कपाटात? हा ना, गळ्यात घालून घ्या ना. धन्यवाद ताई. असंच प्रत्येक कार्यालयामध्ये गेल्यानंतर प्रत्येक अधिकाऱ्याच्या गळ्यामध्ये I card दिसलं पाहिजे. बघा या दादांच्या गळ्यामध्ये आहे. हे असं I card दिसलं म्हणजे नागरिकांना सोपं जातं, इथे कोण कोणत्या पदावर आहे, काय काम करत आहे. हां.